बालमित्रांनो, आज आपल्याला एक छान खेळ खेळायचा आहे. खेळायला आवडते ना सगळ्यांना?
हो.
पहा बरं, मी फळ्यावर काय लिहिले, वाचा बरं.
शब्द खेळ.
शब्द खेळ म्हणजे आपल्याला कशाचा खेळ खेळायचा आहे? शब्दाचा. शब्दाचा खेळ खेळायचा आहे की नाही?
हो.
सगळ्यांना शब्द वाचता येते?
हो.
चित्र दाखवल्यावर चित्राचं नाव सुद्धा सांगता येतं?
हो.
आहे की नाही?
हो.
पहा बरं, मी इथं काय लिहिलंय खाली?
तो, ती, ते.
छान. आणि ह्या तो, ती आणि ते याच्यावरच आपल्याला शब्दांचा खेळ खेळायचा आहे. पण आपण इथं शब्दासोबत चित्र सुद्धा वापरणार आहोत, आहे की नाही?
हो.
पहा, मला रस्त्यात जाताना गाय दिसली, आहे की नाही? काय दिसलं मला येताना?
गाय.
मग मी कसं सांगणार आहे? ती गाय आहे. काय सांगणार आहे?
ती गाय आहे.
आहे. मग गायीच्या अगोदर मी कोणतं अक्षर लावलं? कोणतं अक्षर लावलं?
ती.
ती लावलं. जर मला हत्ती दिसला तर मी हत्तीच्या पुढे कोणतं अक्षर लावणार आहे?
तो.
तो हत्ती.
तो हत्ती.
तो हत्ती, बरोबर आहे की नाही?
हो.
आता सगळ्यांना समजलं. मला झाड दिसतं. आपल्या शाळेत कशाचं झाड आहे रे मोठं?
बदामाचं.
बदामाचं झाड आहे. आणि मोठं कोणतं झाड आहे?
वडाचं.
वडाचं झाड आहे. मग मला झाड लावताना झाडाच्या अगोदर मी ते लावणार आहे. ते झाड. आपण काय म्हणतो? ते बदामाचं झाड आहे, ते वडाचं झाड आहे, ते अशोकाचं झाड आहे, असं म्हणतो की नाही?
हो.
मग आता तुमच्या हातात, प्रत्येकाच्या हातात कार्ड आहेत आणि त्याच्यावर चित्र आहेत, बरोबर आहे की नाही?
हो.
तर तुम्ही मला काय करायचं आहे, आपलं कार्ड दाखवायचं आणि ह्या तिन्हीपैकी कोणत्या गटात तुमचं कार्ड येत आहे ते जोडून सांगायचं आणि त्या गटात आपलं कार्ड ठेवायचं आहे सगळ्यांनी. समजला खेळ?
हो.
जो चुकणार आहे सांगताना तो आउट होणार आहे. बघा मग कुणाला आउट व्हायचं आहे आणि कुणाला जिंकायचं आहे ते, हा? सगळ्यांनी काळजीपूर्वक खेळायचं. पहा, आपल्या हातातलं चित्र नाव वाचायचं आणि ते चित्र कार्ड या तिन्ही गटामध्ये कोणत्या गटात येतं त्या गटात ठेवायचं. खेळणार सगळेजण खेळ मग?
हो.
चला, आपण आता खेळायला सुरुवात करूयात मग. Pause कर. पहा, आता आपल्याला खेळ खेळायचा आहे. तुमच्या हातातील कार्ड आहे ते कोणत्या गटात येणार आहे ते मला तुम्ही अचूक सांगायचं आहे. गौरव, उभा राहा. पहा, गौरवच्या हातात काय आहे गौरव तुझ्या जवळचं चित्र?
हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर आहे. पहा बरं, हेलिकॉप्टर म्हणताना आपण ते कोणत्या गटात येणार आहे तुझं हेलिकॉप्टर?
ते.
ते, शाबाश, ते हेलिकॉप्टर. इकडे ठेव, असं कर सरळ ना. हा, छान. आर्यन, कोणतं पण एकच कार्ड घ्यायचं अगोदर. काय आहे मला सांग अगोदर.
तर हत्ती कोणत्या गटात येणार आहे?
ती. तो.
तो हत्ती. छान. हा, चला, काय आहे ते?
वाघ.
वाघ कोणत्या गटात येणार आहे?
तो.
तो वाघ.
तो वाघ.
त्याच्या खाली ठेवा, हत्तीच्या खाली ठेवा चित्र ते. हा, काय आहे चित्र?
अननस.
अननस कोणत्या गटात येणार आहे? म्हण त्याला, कोणत्या गटात आलंस ते गटातलं अक्षर जोडून म्हणायचं त्याला.
तो ते अननस.
ते छान. चला पुढे काय आहे चित्राचं वाचायचंय अगोदर.
तो कावळा.
तो कावळा तोच्या गटात आलाय. त्याच्या खाली ठेवा, खाली ठेवा रांगेत व्यवस्थित. हा, चला आदित्य, एक चित्र दाखवा अगोदर.
फुलपाखरू.
फुलपाखरू कोणत्या गटात येणार आहे?
के.
ते फुलपाखरू. छान. सुजन.
माझ्या आई टरक.
ट्रक कोणत्या गटात येणार आहे?
ती टरक.
छान, ती ट्रक. स्वरा, काय आहे तुझं?
तो.
नाही, आधी चित्र दाखव ना तुझं. काय आहे चित्र?
उंट.
उंट कोणत्या गटात येणार आहे?
तो.
तो उंट. छान. कल्याणी, काय आहे तुझ्याकडे चित्र दाखव आधी.
तो गोबी.
तो कोबी. तोच्या गटात जायचंय.
तो. ही कार.
काय? ती कार. शाबाश.
ती कार.
पपई कोणत्या गटात येणार आहे? कोणत्या गटात येणार आहे पपई? गट कोणता आहे तो बाबा ईश्वरी? पपईला कोणत्या गटात येणार आहे पपई सांगा पटकन.
ती पपई.
ती पपई. आराध्या, काय आहे?
चिमणी.
कोणत्या गटात येणार आहे?
ती चिमणी.
छान. चला शबनम, काय आहे?
कोंबडा.
कोणत्या गटात येणार आहे?
तो.
तो कोंबडा. छान. चला पुढे गौरव, काय?
जिराफ.
जिराफ कोणत्या गटात येणार आहे?
ही. तो.
तो जिराफ. इथे ठेव सायली. चला पुढे.
रिक्षा.
कोणत्या गटात येणार आहे?
तो.
हा, तो रिक्षा. छान. हा. काय तुझ्याकडं?
शेळी.
शेळी कोणत्या गटात येणार आहे?
तो.
तो येणार आहे का? आपण शेळीला आपण तो म्हणतो का? तो शेळी म्हणतो का?
ती. ती.
ती शेळी तीच्या गटात येणार आहे.
हा, चला पुढे. कुणाकडे आणखीन डबल कार्ड आहे?
माझ्याकडे. माझ्याकडे.
हा, सांगा काय आहे?
भाजीपाला.
हा, भाजीपाला. पालक आहे हिच्याकडे. काय आहे?
पालक.
हा, कशात येणार आहे पालक?
तो.
शाबाश, तो पालक. चला पुढे. हा, काय आहे? काय आहे ती?
ती पेन्सिल.
ती पेन्सिल. शाबाश. हा.
ते गाजर.
छान. आराध्या, तुझ्याकडे काय आहे?
तो वाघ.
तो वाघ. वाघ आहे का बेटा तो? कोल्हा आहे तो, कोल्हा.
तो कोल्हा.
तो छान. पहा, आपण या तीन गटामध्ये शब्दांचा खेळ खेळला. आपण शब्दासोबत शब्द न वापरता आपण काय वापरले? चित्र वापरले, बरोबर आहे की नाही? तो हत्ती, तो वाघ, तो कावळा, तो उंट, तो कोबी, तो कोंबडा, तो जिराफ, तो रिक्षा, तो पालक, तो कोल्हा. आता ती मध्ये काय काय आहे? ती ट्रक, त्याच्यानंतर ती कार, ती संत्री, ती पपई, ती चिमणी, ही शेळी, ती पेन्सिल.
बस. ती पपई. ती
आणि ते मध्ये बघा, ते हेलिकॉप्टर, ते अननस, ते फुलपाखरू, ते टोमॅटो, ते गाजर.
ती पेन्सिल. ते हेलिकॉप्टर. ते अननस. ते फुलपाखरू. ते टोमॅटो. ते गाजर.
आता तुम्हाला कळलं की नाही की कोण लावायचं आणि कोणत्या शब्दासमोर ते लावायचं? तर आपल्याला आता शब्द देणार आहे मी तुम्हाला आणि ते शब्द तुम्ही ह्या तीन गटामध्ये वर्गीकरण करायचं आहे, जसं की तो, ती आणि ते. सगळेजण करणार ते शब्दांचं वर्गीकरण?
हो.
चला, आपण आता ते शब्दांच्या तो, ती आणि ते या गटामध्ये वर्गीकरण करूया.